डिचोलीत नवीन बायपास झाल्याने डिचोलीच्या वाहतुकीसाठी ताण कमी झालेला दिसत आहे, पण बायपासवर असलेल्या लोकांना त्याचा त्रास होण्यास सुरुवात झाली. वाठादेव बायपासच्या खालच्या बाजूला कचऱ्याचा मोठा ढीग आढळून येत आहे. कपडे, जेवणाचे उष्टे, नॅपकिन, पेम्पर आणि इत्यादी हा कचरा वाढत असल्याने स्थानिक लोकांना याचा त्रास होण्यास सुरुवात झाली. कारापूर सर्वण पंचायत मोठ्या प्रमाणात कचरा गोळा करण्याचे काम करत असताना पण या वाठादेव भागात साखळी महा म्हापसा बगल मार्ग सुरू झाल्याने आणि स्थानिक बेशिस्तीमुळे अधिक त्रास कचऱ्यामुळे सोसावा लागतो.
नमस्कार. आयचो व्हिडिओ काडपाचो मुद्दो म्हणजे गार्बेज. आयजकाल आमच्या गोंयान गार्बेजचो इशू चड वाडला आनी जायते सरकारूय आमकां इतको सपोर्ट करता, तरी लोक कचरो आहा ते आपल्या घराचो काडून भायर उडयता. तर आयज तुमी हांगा पळोवंक शकता, वाठादेव बायपास रोड कितको कचरो लोकांनी उडयला. तशें की गाडयांनी येता आनी कचरो भायर उडयता. आमी एक रिक्वेस्ट करता लोकांक की आपलो जाता तो कचरो एकठांय करपाचे आनी पंचायत आसूं, मुन्सिपाल्टी आसूं, तांकां तुमी दिवचे. जशें की आमचे पंचायतान बीन हेजी सगळी समस्या कर, म्हणजे हेजे गाडयो दवरला, सगळे दवरलेले आहा, पूण तरी लोक काडून आपलो कचरो उडोवपाचे हांगा प्रयत्न करता. ही तुमी ही सगळी बिमारी, हे दुयेंस जाता लोकांक. आयज काल इतके प्रॉब्लम जाता, लोक जोर येता, हे येता, पूण लोकांक आजून समजना म्हणटा की हे कित्याक जाता. जे आमी हळशीकपणां करता आपले सरावंडींग एरिया कितको पळय हांगा तुमी पळोवंक शकता, हांगा चडशे जानवर आतां नासले, कुत्रे वाडपाक लागले सगळे. कित्याक जे तुमी ते जाग्यार घाण करता ते जाग्यार जानवर येतलेच. आनी कुत्र्याचे बीन तुमकां खबर आसा, चड वाडलेले आहा आमचे हितून, वाड्यान आसूं, खंय आसूं. तर हांव आतां आनी हेज्यान ती प्लास्टीक आसता आनी कितें कॅमिकल्स आसता, लोक पॅम्पर्स आसता, हे सगळे दुयेंस जावपाचें कारण म्हणटा हांव. आनी लोकांक सामको एक रिक्वेस्ट करता, तुमचो घर कसो तुमी निवळ दवरता तशेंच आपलो गांव बीन नितळ दवरूंक जाय. गांवान न्हू, आनीक भायर तुमकां कोण लोक दिसता तांकांय तुमी सांगूंक जाय की बाबा हे तुमी जे करता, लोक उडयता कचरो आपलो घराचो, ते बरें न्हू. आयज काल लोक शिकलेले आहा, पूण तांकां तें कळना आपूण आपलो घराचो कचरो काडून कशें कितें उडयता, की म्हाका कांय कळना हें. पूण म्हाजी एक कुळकुळीत विनंती आहा लोकांक की तुमी हे गार्बेजार लोक पळय पंचायत आनी आमदार आसूं या सी एम आसूं, हे हे ते कचरो तेंचे कितके सांगल्यार तेंचे हातीन नासता, ते लोक सुदरूंक जाय म्हणटा हांव. हितून सी एम आमी सांगले की पंचान सांगले, आमदारान सांगले, म्हणजे तेंची रिस्पॉन्सिबिलिटी न्हू, ही आमची स्वताची रिस्पॉन्सिबिलिटी म्हणटा हांव. सगळे जाण एकठांय जावन आपले गार्बेज आसूं, कितें आसूं, गांव नितळ दवरूंक जाय, आपलो गोंय नितळ दवरूंक जाय म्हणटा हांव. आनी हांव हे व्हिडियोच्या माध्यमान हांव सगल्यांक सांगूंक सोदता की आपलो घर कसो तुमी निवळ दवरता तसोच आपलो गांव निवळ दवरा. आनी ही बिमारीचेर आमी ही आतां दुयेंस सगळे वाडले आहा, ते दुयेंस कशें कमी करप आनी कशें आमी हेल्दी रावप.
ही होती आजची प्रमुख बातमी. अधिक ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bhatagram Varta Live. आपला निरोप घेत आहे.